थोर समीक्षक, आंबेडकरी विचारवंत आदरणीय ताराचंद खांडेकर सरांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार या ठिकाणी मांडावे.
डॉक्टर मनोहर यांना आपण पुरस्कृत केलेलं आहे ते डॉक्टर बडवेकर, प्रशांत बंजारे आणि भाग्यश्री केसकर मॅडम यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. सर्वप्रथम डॉक्टर मनोहरांना मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, बुद्धिवाहिनीच्या वतीनं आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांचं अभिष्ट चिंतन करतो आणि शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी मी आपल्यापुढे उभा आहे आणि मनोहर सरांचा आपण जन्मदिवस साजरा करतो आहोत. त्या निमित्तानं आपण एक अतिशय त्याला आपण विचार प्रवर्तक अशा प्रकारचा सोहळा आयोजित केलेला आहे. आपल्या सगळ्यांच्या निमित्तानं ते अतिशय औचित्यपूर्ण आहे. त्याबद्दल यशवंत मनोहर प्रतिष्ठान या संस्थेचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि सुरुवात करण्याआधी आज दोन व्यक्तींचा स्मृती दिवसही आहे. त्यापैकी एक ज्याला आपण माना नका मानू, परंतु दलित साहित्याचे प्रवर्तक म्हणून ज्याला जागतिक कीर्ती प्राप्त झाली ते बापूराव बागुल त्यांचा स्मृती दिवस आहे. त्याचप्रमाणे नागपूरचे एक कवी ग्रेस यांचं आपलं असं नातं नाही आहे, परंतु ज्याला आपण शब्दांचे व्यवहार करणारे, शब्दांची प्राणप्रतिष्ठा करणारे आणि शब्दांची वाहक असलेले आपली जी प्रतिभा आहे ती प्रतिभा ग्रेसांचीही होती आणि म्हणून त्यांनाही त्या प्रसंगी मी अभिवादन करतो, बाबूरावनाही अभिवादन. मला सांगितलं की माझा जन्मदिवस आहे, त्याबद्दल तुम्ही फारसं बोलायची काही गरज नाही. बरोबर आहे, जन्मदिवस येतात जातात, वय वाढतं म्हणून काही माणूस फार मोठा होतो अशातला काही भाग नाही आहे. मी मनोहर सरांपेक्षा जवळजवळ तीन साडेतीन वर्षांनी मोठा आहे आणि त्यांच्याबरोबरच आंबेडकरी समाज जीवनामध्ये नवनिर्मितीचे आणि नवरचनेचे जे काही आम्ही सगळ्या प्रकारची आंदोलनं केली, त्या आंदोलनामध्ये मनोहर सरांच्या बरोबर आम्ही राहिलेलो आहोत. त्यामुळे एका हा मैत्रीचाही सोहळा आहे. आणि या ठिकाणी मला सांगताना अतिशय आनंद होतो की आम्ही अनेक कार्यक्रमात एकत्र आलेलो आहोत आणि हे सगळं होत असताना मनोहरांची जी भूमिका आहे, साहित्यविषयक भूमिका, ती भूमिका आणि एकूणच आंबेडकरी जीवन विश्वाला नव्या जाणीवा निर्माण करण्याची बाकीच्यांची जी भूमिका आहे, त्या भूमिका अनेकदा आपल्याला परस्पर विरोधी जाणवल्या असतील. आणि जसं अशोक कव्हेकरांनी आपल्याला असहमतीचं एक व्याकरण दिलेलं आहे, हे असहमतीचं व्याकरण मला वाटते आपल्या चर्चांना अतिशय क्रिएटिव्ह अशा प्रकारची भूमिका प्रदान करण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरू शकते. आपण आंबेडकरी प्रेरणेचं साहित्य मान्य केलेलं आहे, दलित साहित्य नाकारलेलं आहे, हे खरं आहे. धम्मचक्र प्रवर्तन केल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी जे एक नवं विश्व निर्माण करण्याची आपल्याला प्रतिज्ञा दिलेली आहे, त्या प्रतिज्ञेमध्ये दलितत्व नष्ट करणं हे एक अतिशय महत्त्वाची उद्गार त्यामध्ये अनुसृत आहे. आणि दलितत्वाचा विनाश व्हावा ह्याच्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी सांस्कृतिक क्रांती केलेली आहे. ही सांस्कृतिक क्रांती आहे, ही काही धम्मक्रांती व धम्मक्रांती नाही आहे. सांस्कृतिक क्रांती ही धम्मक्रांतीपेक्षा मूलभूत अशा प्रकारची असू शकते. आणि म्हणून या सांस्कृतिक क्रांतीनं जे आपल्याला विचार विश्व घडवायचं आहे त्याची पायाभरणी पायाभरणी करताना आपल्याला काही गोष्टींचं भान ठेवणं मला वाटतं आवश्यक आहे. आंबेडकरांनी धम्मक्रांती केली म्हणून आपलं दलितत्व नष्ट झालं का, हा एक अतिशय मूलभूत असा चिंतनाचा प्रश्न आपल्यापुढे उभा असावा. दलितत्व स्वीकारा असा माझा अट्टहास नाही आहे. आंबेडकर आंबेडकरी प्रेरणा ही दलित साहित्याची मूलभूत आणि एकमेव प्रेरणा आहे, हे अतिशय जोमानं सांगणारी जी आमची मुक्तिवाहिनी, त्या मुक्तिवाहिनीचा एक ज्याला आपण कार्यकर्ता म्हणू, तो कार्यकर्ता म्हणून आम्ही सातत्यानं मांडत आलेलो आहोत. आणि दलितत्व नष्ट करणं ही आंबेडकरी जाणीवाची अतिशय महत्त्वाची भूमिका आहे, हेही सातत्यानं सांगत होतो. हा जो एकोणीसशे साठ नंतरचा जो प्रवाह म्हणतात, जो प्रारंभी पुरोगामी वृत्तातून आलेला, नंतर त्याला दलित साहित्याचं वळण मिळालेलं, त्याच्यानंतर मग त्याच्यात बाकीचे सगळे प्रवाह अंतर्भूत झाले. म्हणजे हा इतिहास आपला हा साहित्याचा आणि संस्कृतीचा हा जो वैचारिक वारसा आहे, त्या वारशाचा अजूनही खऱ्या अर्थानं मूल्यांकन झालेलं नाही. आपण सगळे प्रतिभावंत आहात, कवी आहात आणि कवी हा प्रतिभावंत असतो, त्याबद्दल दुमत होण्याचं काही कारण नाही आहे. परंतु आपण जी बांधिलकी स्वीकारलेली आहे ती बांधिलकी केवळ भावनांशी आपलं नातं एवढ्यापुरती सीमित नाही आहे. आपण ग्रेसला नाकारलं त्याचं कारण असं होतं की ग्रेस ज्या परंपरेतनं आपलं साहित्य सृजन करत होता, त्याला काय मानाच्या काय त्याला काय त्याचा गौरव काय झाला त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. परंतु हा विचार प्रवाह त्याहून आम्ही जेव्हा नव्या सर्जनाचे पाय करून पुढे यायला लागलो त्यावेळी आमच्या पुढच्या ज्या प्रेरणा होत्या त्या प्रेरणा निखळ आंबेडकरवादी असायला हव्या हा तो आम्ही सातत्यानं सांगत होतो. त्याचवेळी महाराष्ट्रातल्या पुरोगामी लोकांनी इथे बाबासाहेब अपुरे पडतात म्हणून बाकीच्या लोकांच्या कुबड्या घेण्याचा एक प्रयत्न केलेला होता, हे आपल्याला माहिती आहे. दलित साहित्य संमेलन केव्हा झाली? मनोहर सरांच्या नेतृत्वात दलित साहित्य संमेलन झालेले आहेत आपल्याला. त्याची सुरुवात आम्ही नागपूरच्या पी डब्ल्यू एस कॉलेजच्या संमेलनात केलेली आहे. आणि ह्या दलित साहित्याचा जो प्रवाह अतिशय भक्कम, अतिशय व्यापक, विश्वव्यापी होता, हे आम्ही कंठरावांना त्यावेळी सांगत होतो. मना वानखेडे सांगत होते, बाबू सांगत होते, धसा सांगत होते, मनोहर सर सांगत होते आणि आम्ही सगळे सांगत होतो. परंतु नंतर त्याच वेळी इथला हा जो पुरोगामी वर्ग होता, त्या पुरोगामी वर्गानं समाजवाद्यांनी प्रामुख्यानं आणि कम्युनिस्टांनी प्रामुख्यानं इथे आंबेडकरवादामध्ये जी भेसळ करण्याचा प्रयत्न केला. जाणीवेच्या संदर्भात मला त्याबद्दल दुमत होण्याचं काही कारण नाही आहे, परंतु साम्यवादाकडे आणि मार्क्सवादाकडे मी केवळ भावनेतनं किंवा तात्विक बाबीतनं पाहत नाहीये. तो एक जीवन जगण्याचा, नवं विश्व निर्माण करण्याचा एक एक पुस्तक आहे, एक व्याकरण आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही त्याही विचारांचा परामर्श घेणं फार आवश्यक आहे असं ह्या ठिकाणी मला सांगणं अतिशय महत्त्वाचं वाटतं. आणि ही भूमिका आम्ही त्यावेळी घेत होतो आणि म्हणूनच दलित साहित्याच्या प्रवाहामध्ये आपण त्यावेळचे जे अंक पाहिले, अस्मिता दर्शक अंक म्हणा की समुचित अंक म्हणा, आम्ही प्रमेय काढलं त्या प्रमेयचे अंक म्हणा, निकायचे अंक म्हणा, आम्हीचे अंक म्हणा, राधा राणेंच्या त्यांनी जी एक पुस्तक काढली त्याच्यातले अंक म्हणा, ह्या सगळ्यांमधून आम्ही आंबेडकरवादाची जी एक विश्वात्मक विश्वव्यापी अशी व्याख्या करत होतो त्याच्यामध्ये मार्क्साई विचार अंतर्भूत होता. बुद्धाचा तर होताच होता, कारण बुद्ध बाजूला टाकून आम्हाला आंबेडकर निर्माण करता येतच नव्हतं, येणारही नाही. आणि म्हणून हा जो एक अतिशय व्यापक असा जो विचार होता त्याला कुठेतरी अडसर निर्माण करण्याचं प्रयोजन त्यावेळच्या बाकीच्या तथाकथित पुरोगामी लोकांनी केलेलं आहे. आम्ही मार्क्सवाद नाकारलेला नाही आहे, मार्क्सवाद तो स्वीकारलेला आहे ज्या मार्क्सवादामध्ये माणसाच्या भवितव्याचा विचार आहे, त्याच्या फक्त आर्थिकतेचा विचार नाही आहे. दलित शब्दाची व्याख्या करताना आपण त्याची मीमांसा अनेक प्रकारे केलेली आहे, परंतु आपल्याला हे सांगतो मी की दलित शब्द हा त्रिपिटकातनं सुद्धा आलेला आहे. आणि दलित असणं हे भगवान बुद्धानं त्यावेळी मान्य केलेलं नव्हतं. आणि दलितत्वाची व्याख्या काय, आर्थिक आणि सामाजिक बाबींनी जो पीडित आहे तो माणूस दलित आहे, आणि जो माणूस दलित असू असतो, जो माणूस आर्थिक आणि सामाजिक दृष्ट्या पीडित असतो तो काही माणूस किंवा प्राप्त होण्यासाठी धडपड करू शकत नाही. त्यामुळे ह्या ज्या बाबी आहेत आर्थिक आणि सामाजिक दलितत्वाच्या, त्या नष्ट करायला हे त्यावेळी बुद्धाने सांगितलेलं आहे. म्हणजे आपण हा जो प्रवास सुरू केलेला होता दलितत्व नष्ट करण्याचा, त्याला केवळ भावनिक, केवळ प्रातीक अशा प्रकारचं स्वरूप नव्हतं. आंबेडकरवाद किंवा आंबेडकरी प्रेरणा ह्या जमिनीवर उभं राहून स्वीकारायची जी आंदोलन असतात त्याच्या प्रेरणा असतात. कविता ह्या जर भावनात्मकतेनं पुढे जात असतील, प्रतिभेच्या दोघांना जर पुढे जात असतील, त्याच्यात विचार नसेल, त्याच्यात नवनिर्माणाची किमया नसेल आणि प्रत्यक्ष आंदोलनाच्या भूमिकेमधनं मी माणूस निर्माण उभा करू शकणार नाही, तोपर्यंत माझ्या आंबेडकरवादी कवितेला कुठल्याही प्रकारचा अर्थ राहणार नाही, याची जाणीव तेव्हापासून सातत्यानं आम्ही बाळगत आलेलो आहोत. मित्र हो, आंबेडकरवादाला कुठल्याही प्रकारच्या तत्वज्ञानाचं त्या द्वेष करत नाही. बाबासाहेब आंबेडकर तत्वज्ञानाचा वापर कशासाठी करतात? बाबासाहेब एका ठिकाणी म्हणतात तत्वज्ञान काही चाटायचं आहे, व्याकरणानं भूक संपत नाही असं बाबासाहेब म्हणतात. त्याचा अर्थ असा आहे की केवळ तात्विक शाब्दिक विवेचन करणं हा काही आमच्या प्रतिभेचा उच्चतम बिंदू असू शकत नाही. आमची प्रतिभा शब्दप्रसव तर राहिलंच आहे, मनोहर सर तर बहुप्रसव आहे. बहुप्रसव ह्या संदर्भात की त्यांनी अनेक प्रकारच्या प्रेरणा, अनेक प्रकारच्या जाणीवा, अनेक प्रकारची तत्वज्ञान, अनेक प्रकारचे शब्दसंभार त्यांनी त्यांच्या त्या संपूर्ण वाङ्मय प्रक्रियेमध्ये आपल्याला दिलेलीच आहे. म्हणजे ते बहुप्रसव आहेतच आहे, परंतु हे बहुप्रसव हे जे अशा प्रकारचं हे जे प्रसुत्व आहे ते जर माणसाला माणूस म्हणून जमिनीवर स्थिर राहून विकासात्मक अशा प्रकारची वाटचाल करण्यासाठी प्रेरणा देत नसतील तर अशा प्रतिभेला आंबेडकरी तत्वज्ञानामध्ये कुठल्याही प्रकारचं स्वारस्य राहणार नाही, याची आम्ही जाणीव बाळगणं फार आवश्यक आहे. आमचा प्रवाह वेगळा आहे, त्याचं कारण काय आहे? आणि हा प्रवाह वेगळा आहे पण त्याची कुठेतरी भूमिका आहे, त्याची एक पार्श्वभूमिका आहे. ती पार्श्वभूमिका अश्वघोषापासून सुरू होते, ती पार्श्वभूमिका दिग्नांपासून सुरू होते, वसुबंधूपासून सुरू होते आणि त्याची पाळमुळं ही आतापर्यंत त्या एकूण संपूर्ण सांस्कृतिक प्रवाहामध्ये आमच्यापर्यंत पोहोचलेली पोहोच पोहोचली जावी हाही आमचा एक अतिशय महत्त्वाचा उद्देश असणं अति मला वाटतं अतिशय महत्त्वाचं आहे, ते अतिशय आवश्यक आहे. आणि म्हणून जेव्हा मी या सगळ्या परिप्रेक्ष्याचा विचार करतो, आम्ही जी आंदोलनं निर्माण केली ही आंदोलनं खरंच तत्वज्ञानाच्या पातळीवर एकसंघ होती का? अजिबात नव्हती. त्याच्यात व्यक्तिद्वेष होताच होता, पण त्याबरोबर माझं वेगळं पण सांग सांगण्यासाठी मला जर मी आंबेडकरवादी असेल तर मग तू केवळ आंबेडकरवादी आहे, तू कट्टर आंबेडकरवादी आहे आणि आंबेडकरवादाला मान्य नाही, मग म्हणून त्याच्यात काहीतरी पुरोगामित्वही स्वीकारायला पाहिजे, अशा प्रकारच्या काही गोष्टी त्याच्यात बिंबवल्या गेल्या होत्या. मग त्याच्याशी काही फारसं घेणं देणं नाही आहे. त्याचं कारण असं आहे की आंबेडकर नावाची जी शक्ती आहे, जो आंबेडकर आम्ही स्वीकारलेला आहे तो आंबेडकर काही ज्याला आपण पूर्वपिढीगेतनं निर्माण झालेला नाही. हा आंबेडकर सतत प्रवाहशील आहे, परिवर्तनशील आहे आणि नव्या जाणीवांचा, नव्या उद्घोषांचा, नव्या कार्यक्रमाचा, नवनिर्मितीचा तो एक प्रेरक असा प्रारंभ बिंदू आहे. आणि म्हणून माझा आपला आम्हा सगळ्यांना नम्र आवाहन आहे की तुमच्या प्रतिभांना अशाच प्रकारचे फुलोर येऊ द्या. मनोहर सरांचं वर्णन, मी मनोहर सरांची तारीफ करण्यासाठी काही सांगत मला पूर्वीच सांगितलं की माझ्या जन्म दिवसानिमित्तानं काही फारसं माझ्याबद्दल बोलायचं नाही आहे, मी तेही टाळतो. त्याचा अर्थ असा नव्हे की मी मनोहर सरांचं हे जे गौरवान्वित अशा प्रकारचे जे स्थान त्यांनी साहित्य विश्वात निर्माण केलेलं आहे ते मला मान्य नाही अशातला खूप फार नाही. मनोहर सरांचं हे जे कार्य आहे, वाङ्मय कार्य, सांस्कृतिक कार्य, ते केवळ मराठीतच नव्हे तर ज्या ज्या ठिकाणी माणसाच्या अभ्युदयाचा, माणसाच्या कल्याणाचा विचार कुठेही येईल, माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी ज्या प्रेरणा आवश्यक आहेत त्या प्रेरणाची निर्मिती आपण कशा प्रकारे करावी ह्याचा जेव्हा विचार होईल तेव्हा मनोहर सरांच्या ह्या संपूर्ण वाङ्मयीन कर्तृत्वाचा अतिशय गौरवाचा उल्लेख होईल, याबद्दल माझ्या मनात अजिबात शंका नाही. सगळं करत असताना आपण जो एक बुद्धिवाद स्वीकारलेला आहे मित्र, आता ह्याच्यातही बुद्धिवाद स्वीकारला म्हणजे बुद्धिवादी माणूस, बुद्धिजीवी माणूस हा आंबेडकरी बुद्धिजीवी कसा आहे हे मी तुम्हाला नव्यानं सांगण्याची काही गरज नाही. हा बुद्धिजीवी माणूस बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणेनं त्याला त्या अनेक गौरवाच्या प्रतिष्ठेच्या जागा मिळवल्या आहेत, त्या जागांचा तो उपभोग घेतो आहे. परंतु हे सगळं करत असताना तो समाजापासून आयसोलेट होतोय. मित्रांनो, आयसोलेशन ही प्रक्रिया आहे, ही प्रक्रिया संपूर्ण मानवजातीच्या संहारासाठी अतिशय विषकारी अशा प्रकारची प्रक्रिया आहे, हे आपण कृपा करून लक्षात घ्या. बहिष्कृत करून आम्हाला आयसोलेट केलं गेलं, ही आयसोलेशनची प्रक्रिया होती. आणि अलीकडे आम्ही स्वतःला बाकीच्यांच्यापासून आयसोलेट करतो आहोत. हे का म्हणतोय मी? ते धर्मजाणीवा अतिशय भक्कम आहे, परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी जो धम्म दिला त्या धम्मामध्ये रिकन्स्ट्रक्शन ऑफ the world मार्क्सचे जगतप्रसिद्ध वाक्य आहे, तीही भगवान बुद्धाची पार्श्वभूमी होती, हे मी काही नव्यानं सांगायची काही गरज नाही. मग हे रिकन्स्ट्रक्शन जर आपल्याला करायचं आहे तर मग आपण त्याच्यासाठी जी माध्यमे वापरणार आहोत, जी साधनं वापरणार आहोत, जी काही आपल्याला त्या सगळ्या जीर्ण अशा प्रकारच्या साधनांचा वापर करून करता येणार आहे. आणि म्हणून आपण जेव्हा नवनिर्माणाचे प्रणेते आहोत तेव्हा मग आमच्या ह्या ज्या जाणीवा आहेत त्या जाणीवा सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांच्या गौरवानं नव्हे, बाबासाहेब आंबेडकरांच्या जयघोषानं नव्हे, तर बाबासाहेब आंबेडकरांनी जे विश्व निर्माण करण्याचं स्वप्न बाळगलं होतं ते स्वप्न साकारण्यासाठी जे एक वातावरण आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय अशा पार्श्वभूमीवर आपल्याला निर्माण करायचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी माओच्या नंतरची ही जागतिक क्रांती केली आहे, मार्क्सच्या नंतर, माओच्या नंतर ही जी एक जागतिक क्रांती केलेली आहे, ह्या क्रांतीचे ध्वनी, ह्या क्रांतीचे संदर्भ, ह्या क्रांतीचे अर्थ आणि ह्या क्रांतीची आवश्यकता ह्याचा अतिशय ज्याला सूक्ष्मपणे आणि डोळसपणे आपण त्याचं अध्ययन करणं मला वाटतं अतिशय महत्त्वाचं आहे. कादंबऱ्या किती लिहिता, तुम्हाला नोबेल पुरस्कार मिळतो की अजून काय मिळतो ह्याच्यात तुम्हाला काही घेणं देणं नाही, तो मिळावा तुम्हाला. तो नोबेल पुरस्कार मिळत असेल तर मी पहिला माणूस आहे तुमचं अभिनंदन करण्यासाठी. परंतु केवळ पुरस्कारासाठी मी माझ्या भावनांच्या उच्छृंखल आणि ज्याला आपण म्हणजे अगदी बिलकुल मी कुठल्या बंधनात राहू इच्छित नाही. मी माझी प्राथमिक शक्ती कुठल्याही अवसरांनी बाधित होत नाही आणि म्हणून मी स्वैराचारांना माझी काव्य निर्मिती करेल. माझ्या सगळ्या प्रकारच्या बाकीच्या गोष्टींना मी फालतू बाजूला टाकून कुठेतरी एका ज्याला आपण स्वप्नरंजनात राहून मग त्याच्यात मशगूल राहून जर मी माझी काव्यनिर्मिती करणार असेल, माझं वैचारिक लेखन करणार असेल, तर हे स्वप्नरंजनात्मक वैचारिक लेखन आणि साहित्य हे आंबेडकरी समाजाच्या कुठल्याही उपयोगाचं राहू शकणार नाही, याची आपण कोणत्या बांधावी. बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मचक्र प्रवर्तनांना आपण जे प्रवर्तित झालेलो आहोत त्याचा अर्थच मुळी असा आहे की आम्हाला अंतर्बाह्य स्वतःला संस्कारित करायचं आणि हे अंतर्बाह्य संस्कारित होणं म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी प्रज्ञावंत होण्याचा जो आपल्याला मूलमंत्र दिलेला आहे ते प्रज्ञावंतत्व आपण जोपासणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता हे प्रज्ञावंतत्व जोपासणं म्हणजे गुरुदक्षिणा आपल्याला प्राप्त होते त्या पद्धतीचं असता कामा नये. बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय मार्मिक एक उदाहरण दिलेलं आहे. प्रत्येक गुरुला असं वाटलं पाहिजे की माझा शिष्य माझ्यापेक्षा अतिशय मोठा झालेला आहे, यासाठी माझा शिष्य माझ्यापेक्षा मोठा व्हावा आणि मोठं मोठा झाल्यानंतर त्या शिष्यानं यावं आणि आपल्या गुरुला म्हणावं, I thank you very much for your guidance. आणि बाबासाहेब असं म्हणतात की त्या शिष्याचं कार्य इतकंच आहे की मोठा झाल्यावर त्यानं त्याच्या गुरुजवळ जावं आणि म्हणावं, आपल्या शिक्षणामुळे, आपल्या दीक्षेमुळे, आपल्या शिक्षेमुळे मला हे प्राप्त झालेले आहे, त्याबद्दल मी आपला आभार आहे. त्याच्या गुरुला दुसरं काही देता कामा नये. मी कोणावरही टीका करत नाही. विनय आणि कृतज्ञता ह्या मानवी जीवनाच्या अतिशय महत्त्वाच्या बाबी आहेत. माणसाचं संस्कारक्षम जे मन आहे किंवा माणसाची जी सांस्कृतिक मूल्य आहेत त्यामध्ये ह्या दोन्ही गोष्टींचा अतिशय महत्त्वाचा वाटा आहे. परंतु हे सगळं करत असताना बाबासाहेब आंबेडकरांनी ज्याप्रमाणे बुद्धाला, मार्क्सला आणि बाकीच्या जागतिक तत्वज्ञानाला ज्याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांनी अगदी ओतप्रोत त्याचं अध्ययन केलं आणि त्यामध्ये ज्या ज्या आवश्यक सुधारणा कराव्या त्या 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 सुधारणा केल्या, तशा प्रकारची प्रेरणा आमच्या विचारवंतांनी, आमच्या लेखकांनी, आमच्या कवींनी आत्मसात करणं मला वाटतं अतिशय आवश्यक आहे. आपल्या समाजामध्ये अनेक प्रकारच्या अनेक गोष्टी होत असतात. आपल्या समाजाचं वास्तव जे आहे किंवा एकूण भारताचं वास्तव जे आहे ते मी नव्यानं सांगण्याची काही गरज नाही आहे. आता हे सगळं होत असताना काल संविधाननिष्ठ साहित्य. मला नवल वाटलं, हे दलित साहित्य जे होतं संविधाननिष्ठ नव्हतं का? भीमो नारनवरे ज्या कविता लिहित होते लिहितात त्या त्या संविधाननिष्ठ नाहीत का? सॉरी, लोकनाथ यशवंत ज्या कविता लिहितो नाही आहेत का? मग संविधाननिष्ठ आणि संविधान म्हणजे काय? संविधान जे काय की बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान निर्माण केलं, ते शिल्पकार आहेत. परंतु हे संविधान आज पायाखाली तुडवलं जात असेल, त्याच्यासाठी जी एक व्यूहरचना इथल्या परंपरेनं जर स्वीकारली असती तर मग आपल्याला त्याचा पुनर्विचार करण्याची गरज आहे की नाही? हे संघ कुठला आला? हा संघ हा बुद्धाचा संघ, तिथूनही प्रेरणा आहे. सेवाभाव कुठून आला? भिक्षू संघानं त्यावेळी भगवान बुद्धांना जो एक सेवाभाव सांगितला तिथून आला. ब्राह्मणशाहीमध्ये कुठला सेवाभाव होता? काय होतं ब्राह्मणशाहीमध्ये? दुसऱ्यावर आपलं वर्चस्व लादणं हे ब्राह्मणशाहीची अतिशय मूलभूत प्रेरणा आहे. आणि ह्या सगळ्या लोकांनी आमचं व्याकरण चोरलं, आम आमचा शब्द चोरले, आमचा रंग चोरला, अनेक गोष्टी. आपण अनेक अनेक असे शब्द आहेत ज्या शब्दांचा आपण अवहेलना करतो. हे शब्द खरंच अवहेलना करण्यासारखे आहेत का? की ब्राह्मणांनी स्वीकारलं, इथल्या परंपरावाद्यांनी स्वीकारलं म्हणून आपण त्यांना टाकायचं का, टाकून त्यागून द्यायचं का? ह्याचाही आपण गांभीर्याने विचार करायला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा असं म्हटलं दीक्षा देताना की मला धर्मांतर करायचं, येवल्याच्या घोषणेमधले ते वाक्य आहे. बाबासाहेब असं म्हणतात की मला स्वतःला वैयक्तिकदृष्ट्या जगात अशी कुठलीही गोष्ट नाही की जी मी प्राप्त करू शकत नाही. म्हणजे मी ऐहिक सुखासाठी धर्मांतर करत नाही, मला आध्यात्मिक सुखासाठी धर्मांतर करावयाचं आहे. आणि ते आध्यात्मिक सुख जे आहे इहवाद बुद्धानं स्वीकारलेलं आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी स्वीकारलेलं आहे. परंतु मार्क्सनं जसं म्हटलं की माणूस केवळ भाकरीवर जगतो, बाबासाहेब आंबेडकरांना हे मान्य नव्हतं. जगण्यात भाकरी आवश्यक खरी, परंतु ह्या भाकरीबरोबरच त्याला श्रद्धेचीही जोड हवी. ही श्रद्धा म्हणजे काय? ही श्रद्धा आपण समजून घेणं फार आवश्यक आहे. भाकरी आणि श्रद्धा ह्या जेव्हा सोबत सोबत जायला लागते तेव्हा मग आपल्याला खरा आंबेडकर चित्रित करता येईल, विकसित करता येईल, प्रतिध्वनित करता येईल. आणि त्यातून मग आमच्या खऱ्या अर्थानं असं एक समृद्ध ज्याला विचारविश्व म्हणतो त्या विचारविश्वाला निर्माण करण्यासाठी आमच्या सगळ्या ह्या ज्या त्याचे वेगळे सगळे वांगीन प्रकार आहेत. मी केवळ कविताच म्हणत नाही, केवळ नाटकच म्हणत नाही, आता त्याचे वेगवेगळे फॉर्म्स होत आहेत. आता त्या नवीन ज्याला आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो त्याच्यामध्ये अनेक संदर्भ बदलणार आहे. त्याचंही भान आम्ही आज जर स्वतःला शब्दप्रभू म्हणत असू तर आम्ही शब्दप्रभूंनी ह्या सगळ्या नव्या जाणीवांचंही भान ठेवणं फार आवश्यक आहे. आणि म्हणून मला तुम्हाला एक नम्र आव्हान या ठिकाणी करावंसं वाटतं, मला जोपासायचं असेल. मनोहर सरांची जी परिवर्तनशीलता आहे, त्यांच्या तत्वज्ञानाची जी एक व्यापक अशी बैठक आहे, ती बैठक समजून घेत असताना आम्ही स्वतःला कलावंत म्हणून निर्माण करत असताना आमचे पाय जमिनीवर ठेवून आम्ही ज्या समाजाचे घटक आहोत, ज्या राष्ट्राचे घटक आहोत, त्याच्याही अभ्युदयासाठी आमच्या कलाकृतींचं काहीतरी योगदान आहे हे समजून त्याप्रमाणे आपली वाटचाल करावी. आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि मला इथे मनोहर सरांनी अतिशय त्यांनी मोठ्या मला जवळ वाटलं त्यांचा जेव्हा फोन आला, मनोहर सरांनी फोन केला की खांडेकर असं असं आहे, मला अतिशय आनंद झाला की मनोहर सरांच्याबद्दल मला दोन शब्द बोलता येतील. मनोहर मनोहर सरांनी मला तसं बंधन टाकलं की तुम्ही माझ्याबद्दल फारसं बोलू नये, कारण म्हणजे मला खूप बोलायचं असं होतं, परंतु त्यांच्या ता तात्विक भूमिकेचं हस्तपतीचे अधिकार वापरून जर का मी भाष्य केला केलं असेल तर कोणाच्याही भावना दुखावणं किंवा कोणाच्याही जाणीवेला किंवा कोणाच्याही विचारशक्तीला इजा पोचवायचा माझा उद्देश नाही आहे, हे या ठिकाणी पुन्हा एकदा सांगतो आणि आता सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद.
अतिशय चांगली मांडणी वैचारिकदृष्ट्या आणि तत्वज्ञानाच्या दृष्टीनं आपण या ठिकाणी केली.